सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा द्यायला तसा उशीरच झाला, त्याबद्दल सॉरी. नमस्कार, मी स्वप्नाली आणि स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. तर आज आपण बनवतोय चमचमीत चटपटीत मसालेदार अशी Shevgyachi Sheng. तर चला ही रेसिपी पाहू. मी इथे घेतलेले आहेत 7 ते 8 शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून कट करून. गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. आत्ता आपण त्याच्यामध्ये घालू 1 छोटा चमचा मीठ, छोटा अर्धा चमचा हळद आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा गरम मसाला. इथे मी मसाला डब्यातला छोटा चमचा वापरला आहे. आणि आत्ता आपण ह्यात शेंगा घालून घेऊ, मिक्स करू. गॅसची फ्लेम फुल केलेली आहे. उकळी आली. आता एकदा मिक्स करून घेऊ. वरती आलेल्या शेंगा पाण्यामध्ये दाबून घ्यायच्या. गॅसची फ्लेम कमी करू आणि झाकण ठेवू. मध्ये मी एक वेळेस शेंगा हलवून घेतल्या होत्या आणि आत्ता बघू आपण शेंगा शिजलेल्या आहेत. आत्ता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे तेल घातले. तेल गरम झालंय. आता आपण मोहरी घातली 1 छोटा चमचा आणि 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट परतून घेऊ आणि आत्ता घालू आपण त्याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग. हिंगही मी छोट्याच चमच्याने घेतले आणि हे फक्त कोथिंबिरीचे देठ आहेत, हे आपण तेलामध्ये घालणार आहोत. आता घालू बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. फोडणी देताना गॅसची फ्लेम कमी केली होती, मी आत्ता मीडियम केली. कांदा परतून झालाय. आत्ता 1.5 चमचा मिरची पावडर घेतली मी इथे, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा धने जिरे पूड. माझ्याकडे किचन किंग मसाला होता, तुमच्याकडे जो कोणता असेल तो घालू शकता. मसाले घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी केली आणि आत्ता घालू आपण बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोही 2च घेतलेले आहेत. टोमॅटो परतून घेऊ आणि आत्ता घालू मीठ. मीठ आपण शेंगा शिजतानाही घातलं होतं. शेंगामधलं पाणी आपण पूर्ण वापरणार नाही, पण शेंगा शिजताना शेंगांमध्ये मीठ गेलेलं आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबानेच मीठ आत्ता घालायचं. झाकण ठेवू आणि एक 2-3 मिनिटांनी झाकण काढून हलवून घेऊ. आपल्याला इथे टोमॅटो मऊ शिजवून घ्यायचा आहे. आत्ता मी इथे घालते खोबऱ्याचं कूट. 3 टेबलस्पून खोबऱ्याचं कूट घेतलं आहे मी आणि 1 छोटा चमचा कसुरी मेथी. मिक्स करून घेऊ आणि आत्ता घालू शेवग्याच्या शेंगा.
आणि त्या शेंगांमधलं एक पळी पाणी. उरलेलं पाणी तुम्ही रस्सा भाजी बनवणार असाल तर त्याच्यामध्ये घालू शकता किंवा सूप म्हणूनही पिऊ शकता, फेकून द्यायची गरज नाही. मिक्स करून घेऊ आणि आत्ता घालू चाट मसाला. तर हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टेस्टी लागते म्हणून मी घातला आहे. चाट मसाला नसेल घालायचा तर थोडंसं लिंबू पिळू शकता तुम्ही. आता आपण झाकण ठेवू. 1-2 मिनिटांनी मी झाकण काढलंय आणि आता आपण कोथिंबीर घालू, मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करू. तयार आहे आपली मसाला शेंग. सर्व करू. खूप मस्त लागते ही मसाला शेंग, तुम्ही नक्की बनवून पहा. कशी झाली ते कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.